डोल्यामध्ये भरपूर प्रकार आहेत.
हे ना 600 रुपये जोडीमध्ये. हा जो आहे ना हा डोला रिको आहे.
हे 600 रुपये जोडी, 500 रुपये जोडी, हे 450 रुपये, 800 रुपये जोडी. सिक्वेन्स Paithani सध्या आरीवर्कची फॅशन. आता 900 रुपये जोडी.
याचं कॉन्ट्रास्ट मॅचिंग छान आहे.
गडवाल्स, हे सन्ना सिल्क भारदस्त पॅटर्न आहे आणि पल्लू टसर. ही ऑर्गेन्झा सिल्क, ही 1000 रुपये जोडी. हे पण 600 रुपये जोडी, ही 700 रुपये जोडी, हे पण 500 रुपये जोडी.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या द्वारकादास शामकुमार या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन बघायला मिळेल. इथे तुम्हाला Wholesale मिळेल आणि Retail देखील मिळेल. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील सेमीसिल्क पैठण्या, काठपदरांच्या साड्या आणि जोडी ऑफरचं कलेक्शन बघणार आहोत.
हे बघा, आपण सुरुवात जोडी ऑफर पाहणार आहोत. आता सध्या लगन सराई वगैरे चालू आहे, कमी रेंज पासून आहे. हे बघा, प्युअर जॉर्जेटमध्ये आहे. सिंगल 350 विकतो, आपल्याला हे जोडी 500 रुपयाला बसल.
500 रुपये जोडी.
500 रुपये जोडी बसेल आपल्याला ही. हे बघा, हे पण आहे लिननमध्ये, लिनन कॉटन, ही पण आपल्याला 500 रुपये जोडी बसेल ऑफरमध्ये.
लिननमध्ये. ही विथ ब्लाऊज आहेत ना?
हा, विथ ब्लाऊज आहे. हे कॉटन फील येतं डोला म्हणून, हे पण 500 रुपये जोडी बसल. त्यामध्ये हे आहे, हे थोडं हेवी आहे, सिंथेटिकमध्येच आहे डोला सिल्क. हे 700 रुपये जोडी बसल.
700 रुपये जोडी.
700 रुपये. हे क्रेप सिल्कमध्ये आहे, हे पण 500 रुपये जोडी बसल क्रेपमध्ये. हे ब्रॉकेटमध्ये, हे 450 रुपये जोडी बसल.
450 रुपये जोडी.
450 रुपये ब्रॉकेटमध्ये वर. हे बघा, हे पण त्या टाईपमध्येच आहे ब्रॉकेट, मिक्स डिझाईन आहे येतील यामध्ये. हे 600 रुपये जोडी बसल ऑफरमध्ये. हे काय पण हा, ह्याच्यामध्ये कलर भरपूर आहेत, डिझाईन वेगवेगळ्या येतील ह्याच्यामध्ये.
त्याच्यामध्ये कलर्स किती आहेत अजून? याच्यामध्ये कलर्स किती आहेत? भरपूर आहेत. अच्छा.
हे बघा, ह्याच्यामध्ये 8 कलर येतील.
हां,
हे पण 600 रुपये जोडी बसेल आपल्याला ऑफरमध्ये.
600 रुपये जोडी.
आता सध्या लगन सराई हे चालू झाली, ते लगन सराईचे पाडव्याचे ऑफर चालू झालेले आहेत आता. हे बघा, ही 700 रुपये जोडी बसेल.
700 रुपये जोडी.
सुंदर असा पॅटर्न आहे, बनारसी बुट्टा, कॉपर बुट्टा आहे यामध्ये.
हे बघा.
हे कॉटन फील आहे मधुशाला, ही आपल्याला 800 रुपये जोडी बसेल.
800 रुपये जोडी.
हा, कॉटन मध्ये खूप सुंदर पॅटर्न आहे. हा कलर डिझाईन भरपूर आहेत, 8 डिझाईन येतील, 8-8 कलर येतील यामध्ये. हे बघा, हे आहे साऊथ पॅटर्न, ही पण 800 रुपये जोडी बसल साऊथ पॅटर्न मध्ये.
800 रुपये जोडी.
ही ऑर्गेन्झामध्ये, ही ऑर्गेन्झा सिल्क आहे, ही 900 रुपये जोडी बसल ऑर्गेन्झामध्ये. हे बघा, आईसाहेब Paithani, ही स्पेशल चालणारी आपली, 12 महिने चालणारी, ही 1000 रुपये जोडी बसल.
हे बघा, त्याच्यामध्येच ऐसे पैठणीचाच कपडा आहे. हे 1100 रुपये Chandracor मध्ये, हे 1100 रुपये जोडी बसल.
चंद्रकोरची डिझाईन.
हे पटोलामध्ये आहे, 1290ची, फक्त 690 रुपयाला बसल.
690 रुपयाला एक Saree.
690 रुपयाला. कलर डिझाईन भरपूर आहेत पटोलामध्ये.
ही 690ला एक Saree आहे ना?
हे 690ला एक. हा पण तसाच पॅटर्न आहे, बनारसी पॅटर्न आहे, पूर्ण जाल आहे याच्यामध्ये आणि याची बॉर्डर आणि पल्लू टसर कॉम्बिनेशन येईल. प्रत्येक कलरला 8 कलर येतील, टसर कॉम्बिनेशन आहे, सुंदर असा पॅटर्न. हे पण 1290चा आहे, आपल्याला 690 मध्ये बसेल ऑफरमध्ये. पॅटर्न खूप सुंदर आहे बघा, जयदीपचा भारदस्त पॅटर्न आहे, देण्यासाठी वापरण्यासाठी पण आपल्याला. हे बघा, रिच पल्लू आहे आणि सेल्फ ब्लाऊज येतो याचा.
सेल्फमध्ये ब्लाऊज आहे.
याच्यामध्ये 8 डिझाईन आहेत, छोट्या बुट्ट्या, मोठ्या बुट्ट्या, वेल, लाइनिंग, लहेरिया, प्रत्येक डिझाईन वेगवेगळी 8 डिझाईन 8 नमुन्याचे येतील.
हां,
हे आहे 1290चं, आपल्याला 790 रुपयाला बसेल ऑफर. कॅटलॉग पण येईल याला. हे बघा, कॉटन सिल्कमध्ये हे 900 रुपये जोडी बसल. यामध्ये असे कलर येतील. हे बघा, 6 कलरची रेंज आहे यामध्ये. हे बघा, आणि फोटो सहित येईल आणि पाऊच पॅक येईल. हे 900 रुपये जोडी बसल.
पाऊच पण येतो.
हे बनारसी कॉटनच आहे. हे बघा, हे 1000 रुपये जोडी बसल. हे आपलं गडवालमध्ये,
गडवाल सिल्क.
गडवाल. हे बघा, सिंगल घेतला 790ला बसल आणि ही जोडी 1500 रुपये बसल.
हां, 1500 रुपये जोडी.
1500 रुपये जोडी बसल. असे कलर येतील, भरपूर कलर आहेत यामध्ये, 10 ते 15 कलर आहेत यामध्ये.
हां
एक बघा टसरमध्ये, हे बसल आपल्याला 1700 रुपये जोडी टसर सिल्क. हे सन्ना सिल्कमध्ये आहे, हे बसल 1300 रुपये जोडी.
हां,
हे डोला सिल्क आपल्याला 1900 रुपये जोडी बसल, 1900 रुपये जोडी. भरपूर कलर आहे डोला सिल्कचं, तर तुम्हाला माहिती आहे कलर रेंज भरपूर येते.
याच्यात डिझाईन पण वेगळ्या असतील ना?
डिझाईन पण आहेत ना, डिझाईन पण आहेत. आता याला 1900 रुपये जोडी, 2200 रुपये जोडी, 2500 रुपये जोडी, वेगवेगळे आहे.
अच्छा,
1290 डोलामध्ये भरपूर प्रकार आलेले आहेत आता. हे एक बघा, सॉफ्ट सिल्क मध्ये आलेले हे 1190 रुपयाला बसती ही, 1190, 2090ची.
1190 रुपये.
यामध्ये असे वेगवेगळ्या डिझाईन आहेत, भरपूर डिझाईन आहेत, बुट्टीमध्ये, वेलमध्ये, सर्व डिझाईन असे वेगवेगळे, अम्बॉसिंग वर्क या टाईपमध्ये भरपूर डिझाईन आहेत यामध्ये. हे एक बघा, साऊथ सिल्क, हे साऊथ सिल्कमध्ये आहे डिझायनर. हे बघा, पूर्ण असेल, ब्रॉकेटचा ब्लाऊज येईल याला.
हां,
2590ची आहे, हे आपल्याला बसेल 1490 रुपयाला सिंगल साडी ब्रॉकेटमध्ये.
सिंगल साडी
हे बघा, हा पण सुंदर पॅटर्न आहे हा बांधणीमध्ये. काठपदरवरती Paithani बॉर्डर आलेली आहे, मीनाकारी पल्लू आहे याचा आणि बांधणीमध्ये काठपदरमध्ये बांधणी. रेग्युलर तर आपण बांधणी बघतो, हे काठपदरमध्ये बांधणी. आणि याची खासियत आहे फॅन्सी ब्लाऊज आहे याचा. हे बघा, डिझायनर ब्लाऊज आहे याचा, सुंदर असा पूर्ण साडीवरती बांधणी, रिच ब्लाऊज आलेला आहे याचा आणि रिचच पल्लू आहे, असा कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल याचा सॉफ्ट सिल्क.
डिझाईनचं
हे 1200 रुपये जोडी बसेल ऑफरमध्ये आपल्याला. ह्याच्यावरती स्टोनवाला जर घेतला हे 1300 का स्टोनवाला? स्टोनवाला 1300 रुपये जोडी बसेल.
1300 रुपये.
हे बघा, स्टोनचे 50 रुपये एक्स्ट्रा. कलर वगैरे भरपूर येतील याच्यामध्ये. बघा, डोला सिल्क आपण खाली दाखवलं ना, 1900 रुपये जोडी.
त्यात वेगळी डिझाईन आहे. हां,
त्यामध्येच हे डिझाईन आहेत वेगवेगळे, भरपूर डिझाईन आलेले आहेत डोला सिल्कमध्ये. 1900 रुपये जोडी बसल. हे बघा, सेमी Kalanjali आहे ही, 2800ची, 1390 रुपयाला बसल.
1390 रुपयाला जोडी ही पण.
1390 रुपयाला एक सिंगल साडी आहे, सिंगलचं सांगतोय, त्यामध्येच ही मुनी आहे.
एक सिंगल साडी. हां, मुनिया Paithani.
1390लाच बसल. हे बघा, सॉफ्ट क्वालिटी. हे बघा, हा पण छान आहे देण्या घेण्यासाठी.
हां,
रिच पल्लू आहे, हा भरलेला पल्लू आहे आणि याचं कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे आणि स्वस्तात स्वस्त आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज.
मार्केट रेट 990 रुपये, आपल्याकडं 1100 रुपये जोडी बसल.
हां, 1100 रुपयाला जोडी.
1100 रुपये जोडी. हे बघा ना, पॅटर्न खूप छान आहे, पूर्ण जरीचं काम आहे याच्यावरती, भारदस्त एक से एक पॅटर्न आलेले आहेत आपल्याकडं.
खूप छान आहे. हा, आणि याचं कॉन्ट्रास्ट मॅचिंग छान दिसतंय.
आता कॉन्ट्रास्ट मॅचिंग पण सुंदर आहे आणि देण्या घेण्यासाठी खूप छान आहे. आता कसं आहे, सध्या लगन सराई हे चालू झाली, त्यामुळं भरपूर स्टॉक आलेला आहे, भरपूर व्हरायटी आलेली असेल. हे बघा, सॉफ्ट पटोला 2500 रुपयाची, 1490 रुपयाला बसली. आपण खाली बघितली पटोला ती 690.
हां
त्याच्यानंतर 1190 वाला एक पटोलाचा पॅटर्न आहे, हे 1490, नंतर 1990, जसे घेतले तसे.
हां,
ही Kalanjali Paithani थोडी हेवी मध्ये आहे. हे बघा, Kalanjali 3290ची आहे, 1990 रुपयाला बसते आपल्याला.
3290ची.
1990 पूर्ण बुट्टी, सेल्फ ब्लाऊज येईल, सेल्फ पल्लू येतो याचा. कलांजलीची खासियत म्हणजे सेल्फ.
सेल्फमध्ये.
20,000ची जरी घेतली तर सेल्फ येते.
सेल्फमध्ये.
हा Kalanjali किती भारी आहे, Kalanjali सेल्फ मध्ये येते. सिक्वेन्स Paithani आहे, सिक्वेन्स पैठणीमध्ये आहे रिच पल्लू, पूर्ण साडीवरती सिक्वेन्सची डिझाईन येईल. हे बघा भरलेला पदर आणि हे आरी वर्क ब्लाऊज येईल.
आरी वर्कचा ब्लाऊज.
सध्या आरी वर्कची फॅशन आहे ना, हे आरी वर्क ब्लाऊज येईल. हे बघा, हे आहे 3290ची, 1990ला बसते, 1990 रुपयाला बसते.
त्याची प्राइस काय आरी वर्कवाले? 1990.
हे बघा प्युअर टन्सोईमध्ये याचा मार्केट रेट आहे 1590 रुपये, आपल्याला बसल 1700 रुपये जोडी, 1700 रुपये जोडी बसल.
हां, 1700 रुपये जोडी.
सुंदर असा पॅटर्न आहे, कलर पण भरपूर आलेले आहेत. हे बघा खूप छान पॅटर्न आहे या प्युअर टंचोईमध्ये. हे प्युअर खड्डी जॉर्जेट, खड्डी जॉर्जेटमध्ये हे 4990चे आपल्याला बसल 3290 रुपयाला. कलर पण भरपूरच यामध्ये. खड्डी जॉर्जेट कमीमध्ये आलेले हे सुंदर असा पॅटर्न. हे बघा पूर्ण जरीचं काम येतं याच्यावर आणि जॉर्जेट, खड्डी जॉर्जेट काठपदरमध्ये फॅन्सी पॅटर्न येतो हा, सुंदर पॅटर्न आहे.
काठपदरमध्ये फॅन्सी पॅटर्न
हे बघा रिच पॅटर्न आणि सेल्फ मध्ये येतो. खासियत सोबर, सोबर मध्ये पॅटर्न येतात.
सोबरमध्ये.
हे दोन्ही पॅटर्न आताचे जे आहेत ना खूप छान आहेत, आता नवीन सोबर मध्ये आलेले. हे बघा हे डोला सिल्क आहे, हे डोला सिल्क मध्ये सुंदर असा पॅटर्न.
हां, वेगळे डिझाईन त्यात.
2000 रुपयाची साडी आहे, 1900 रुपयाला जोडी आहे सध्या.
हां, 1900 रुपयाला जोडी.
1900 ऑफर मध्ये 1900 रुपयाला जोडी आहे. आणि हे यातले कलर आहेत बघा, हे कलर आहेत, डिझाईन आहेत. फक्त आपण इथं दोन डिझाईन घेतलेले आहेत, याच्यामध्ये 7 ते 8 डिझाईन वेगवेगळे आलेले आहेत डोला सिल्क मध्ये. 1900 रुपये जोडी. याच्या पुढं आपल्याला 1090चा डोला आहे, 1290चा डोला आहे. डोल्यामध्ये भरपूर प्रकार आहेत, पण हे कमीत कमी ऑफरमध्ये आणलेलं आहे 1900 रुपये जोडी.
त्याचा बुट्ट्याचा ब्लाऊज आहे ना खाली.
हा ब्लाऊज बुट्ट्याचा येते, कुठला प्लेन येते, कुठला बुट्ट्याचा येते, वेगवेगळे.
आता हा पण डोला सिल्कमध्ये हे बघा पॅटर्न एकदम सॉफ्ट आहे आणि देण्यासाठी लग्नाच्या घराचे जे बस्ते असतात ना आपल्यामध्ये, त्यासाठी एकदम देणे सुपर आयटम आहे. आपण काठपदर घेतो त्यापेक्षा ते खूप बरे आहे. ह्याला काठ पण येणार आणि कापड पण एकदम सॉफ्ट आहे आणि डोला सिल्क आहे एकदम, म्हणजे रफ अँड टफ यूज आहे. देण्यासाठी लग्नामध्ये एकदम सुपर आयटम आहे. हे 700 रुपये जोडी आपण विकतोय आणि ह्याच्यामध्ये अशा डिझाईन्स भरपूर येतात, असे तुम्ही बघू शकता. तर भरपूर माझ्याकडे 10 ते 12 डिझाईन्स आहे, सगळी दाखवू नाही शकणार. हे थोडक्यात तुम्हाला दाखवून असे designs light dark pastel colour सगळे डिझाईन्स भरपूर येतात.
हे ना 600 रुपये जोडीमध्ये. आता ह्याचा जो वरचा जो पॅटर्न आहे ह्याच्या मागचा थोडासा वर जाईल, तर हे 700 रुपये जोडी. हे बघा, हे डोला रिको म्हणतात त्याला. हा जो आहे ना हा डोला रिको आहे. ह्याला तुम्ही जरा कॅमेरा जवळ घेऊन बघा, ह्याला ते जरी दिसणार.
हो, जरी आहे.
आपण जर पहिलं बघितलं डोला सिल्क आहे ते 600 रुपये जोडी. हे ह्या डोला रिको, याला जरी येणार अशी, हे 700 रुपये जोडी आहे.
डोला. हे सगळे विथ ब्लाऊज आहेत ना?
100% with blouse. आपण विथ ब्लाउज शिवाय ठेवतच नाही. हे बघा, हे सगळं डोला रिको येणार. तुम्ही डिझाईन्स बघू शकता, याच्यामध्ये खूप सुंदर डिझाईन्स आहे. हे 700 रुपये जोडी आहे.
700 रुपये जोडी.
हा, हे ह्याला म्हणतात डोला रिको. याच्यामध्ये पण डिझाईन्स खूप सुंदर येणार, काठ पण आहे साडीला. आणि ह्याच्या हो, ह्याच्यामध्ये पण 10 ते 12 डिझाईन्स भेटणार.
डार्क आणि पेस्टल दोन्ही शेड आहेत.
हे बघा, ह्याच्यामध्ये खूप डिझाईन्स आहे.